राजुरा मुक्ती दिन, मराठवाडा मुक्ती दिन या दिनानिमित्त मी सर्वांना राजुरा मुक्ती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या लोकांनी हा दिवस स्वातंत्र्य करण्याकरता स्वतःचं जीवाचं रान केलं, बलिदान केलं, अशा सर्व शहीदांना मी स्मरण करतो. या मंचावर उपस्थित आपल्या Gowari गावचे माजी सरपंच आदरणीय विठ्ठलराव पाटील पाजवाईजी, तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले या गावचे प्रतिष्ठित नागरिक आदरणीय सुधाकर पाटील पाजवाईजी, तसेच शिवराम पाटील लांडेजी प्रतिष्ठित नागरिक आणि आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक माझे मित्र Chalak sir, Kakade sir, Kutle sir, Upare sir, Kurkuleji, Landeji, Thakreji आणि माझे आवडते विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांनो, अतिशय सुंदर माहिती, कारण तुम्हाला या संदर्भात कालच किंवा परवाच आपण चर्चा केली आणि कालच सांगितलं भाषणाची तयारी करा. चार पाच जे मुली आल्या, अतिशय सुंदर भाषण तयार केलं त्यांनी, कुठून जरी जमवलं असेल परंतु तेवढा वेळ त्यांनी त्या ठिकाणी दिला आणि सुंदर कलेक्शन केलं. आणि म्हणून मी त्या सर्व मुलींचं शाळेच्या वतीने मनापासून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी सांगण्यात येताना तुम्हाला आताच आपल्या प्रतिष्ठित आमचे मार्गदर्शक आदरणीय पाजवाईजींनी या गावचा इतिहास, आपण मराठवाडा मुक्ती दिन साजरा करतोच, मराठवाड्यामध्ये आपण होतो म्हणून, परंतु आपला राजुरा क्षेत्र हे निजामांच्या काळात होतं हे सर्वांना माहीत आहे. आणि जेव्हा तुम्ही या Gowari गावाबद्दल बोलतो म्हणजे आपल्याला Gowari गावाचा अभिमान असलाच पाहिजे, कारण इतिहासामध्ये या गावाची नोंद आहे. आता पाचबाईंनी जी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण आम्ही बाहेरून आलो, आम्हाला काही तेवढं माहीत नव्हतं, यांचा सुद्धा इथे जन्म झालेला नव्हता त्या कालावधीमध्ये, परंतु यांचे जे पूर्वज आहेत या पूर्वजांनी इथं काय घटना घडल्या त्या सगळं सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगत असताना आपल्याला जेव्हा भारताला जेव्हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, परंतु भारताचा हा एक भाग होता, अनेक संस्थानिक होतं, ते तुम्हाला त्याबद्दलची पूर्ण मुलींनी माहिती दिलेली आहे. फक्त तीन संस्थानिक असे शिल्लक राहिलेले होते, ते भारतात सामील झालेले नव्हते. त्याच्यामध्ये जुनागड, काश्मीर आणि हैदराबाद. आणि हैदराबाद असं संस्थान होता की तो भारताच्या मध्यभागात होता. सरांनी आता सांगितलं की शरीराचा कुठलाही पार्ट जर निकामी असेल तर त्या शरीराला काही अर्थ राहत नाही. आणि म्हणून ही वेदना, ही अडचण आपल्या देशाच्या जे राजकीय क्षेत्रात काम करणारे जे त्यावेळचे पंतप्रधान नेहरूजींनी, पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या लक्षात आली. आणि जर समजा हैदराबाद जर पाकिस्तानामध्ये जर सामील झाला तर आपल्या देशाला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला राज्यकारभार चांगला करता येणार नाही, कारण हैदराबाद हे संस्थान अतिशय श्रीमंत संस्थान होतं असं आता सरांनी सांगितलं. परंतु यासाठी मग अनेक प्रकारच्या चळवळी निर्माण झाल्या. मराठवाड्यामध्ये तुम्हाला आता सांगितलं की स्वामी रामानंद तीर्थ यांनी नेतृत्व स्वीकारलं, वेगवेगळ्या प्रकारचं संघर्ष झालं, अनेक आंदोलन झाले, चळवळी झाल्या, तरी परंतु पाहिजे तेवढं यश त्यांना मिळालेलं नाही. त्यानंतर शेवटी आपल्या भारताचे लोहपुरुष आपण ज्याला म्हणतो सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतीय पोलिसांना आदेश दिला की आता आपल्याला असं करणं गरजेचं आहे, शांत राहून जमणार नाही. आणि म्हणून भारताच्या पोलीस खाते, आपण ज्याला पोलीस सेक्शन ज्याला म्हणतो, ऑपरेशन पोलो, अशा प्रकारचं संपूर्ण चारही बाजूनं म्हटल्याप्रमाणे राजुऱ्याच्या सभोवताल चारही साईडने आपल्या भारतातली पोलीस ॲक्शन सज्ज होते. बल्लारशाह हे त्या बाजूला स्वातंत्र्य मिळालेलं क्षेत्र होतं आणि राजुरा हा स्वातंत्र्य न मिळालेला भाग होता. येण्याचा मार्ग आता चला सरांनी सांगितलं. हे संपूर्ण प्लॅनिंग तेरा तारखेपासून सुरू झालं, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, आणि सगळ्या घटना या चार तारखे चार दिवसामध्ये घडल्या. आणि म्हणून आता तुम्हाला या ठिकाणी सांगत असताना जेव्हा आपल्या राजुरा क्षेत्रामध्ये सुद्धा खूप निजाम होते, या क्षेत्रामध्ये निजाम होते, आता पाचबाजींनी सांगितलं. आणि एवढंच नाही तर अनेक प्रकारचा अत्याचार, हिंदू तर सोडा, त्या लोकांनी मुस्लिमांना सुद्धा मारण्याचं काम केलं. कारण आपल्याला माहित आहे की जो रझाकार कासिम रिझवी हा नावाचा एक रझाकाराचा एक प्रमुख होता, या रझाकाराने नवाबाला सपोर्ट केलं, निजामांना सपोर्ट केलं आणि म्हणून या भागामध्ये अनेक प्रकारच्या कत्तली, अनेक प्रकारच्या दंगली, अनेक प्रकारच्या म्हणजे एक प्रकारचं स्त्रियांवरती बलात्कार होत होता, स्त्रियांवरती अत्याचार होत होता, पुरुषांना सुद्धा अत्याचारामध्ये अनेक प्रकारचं बळी जावं लागलं. ही कुणकुण आपल्या डोक्यामध्ये होती, मनामध्ये होती आणि या भागातील तरुण युवा असं समोर येत होतं. आणि म्हणून या जर क्षेत्रामध्ये जर पहिला तिरंगा जर फडकला असेल तर तो कुठं? वरूर रोडला. आमच्या पाहुण्यांना माहीत असेल की त्या ठिकाणी पंढरी वडसकर, पंढरी वडसकर यांनी, ते तरुण होते, त्यांनी आपल्या सहकार्यासोबत वरूर रोडला पहिला भारताचा तिरंगा झेंडा फडकवला चौदा तारखेला. आणि म्हणून निजामांनी त्यांना पकडलं.
पकडून काही दिवसात दोन दिवसासाठी त्याने स्वतः आपल्या ताब्यात ठेवलं. परंतु तो संघर्ष राजुऱ्यामध्ये पसरतच होता. त्या बाजूने आपल्या भारताचे पोलीस सैन्य येत होते. आता सरक सरांनी सांगितलं, निजामाला ही कुणकुण लागली होती की भारतीय पोलीस ऍक्शन होणार आहे आणि ते पोलीस रेल्वेने येणार आहे, रेल्वे पुलाने, आणि म्हणून तो रेल्वे पुलिया उडवून द्यायचं हा प्लॅन निजामाने आखला. पण तो प्लॅन होण्याच्या अगोदर संपूर्ण पोलीस ऍक्शन मी राजुऱ्यापर्यंत पोहोचली. आणि राजुऱ्यामध्ये आल्याच्या नंतर आताच पाचबाजींनी सांगितलं की राजुऱ्यातलं सगळ्यात महत्त्वाचं धोटे फॅमिली, मग ते नलफडीचे धोटे, परत या ठिकाणी वळसकर, काळे पाटील हे तुमच्या संस्थेचे, मला वाटते विश्वनाथ पाटील काळे संस्थेचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे की आपल्या गावामध्ये सुद्धा व्यक्ती आहेत, विश्वनाथजी उबगनलावार, आता नाही म्हणजे त्या काळात, आता नसते, म्हणजे मला वाटते डॉक्टर विश्वनाथ काय की दुकानदारांचे त्यांचे वडील विश्वनाथ पाटील उबगनलावार हे आपल्या इथले एक चारलीचे ताजने, सदाशिवराव ताजने, म्हणजे या भागातील अनेक लोक, या भागातील अनेक लोकांनी या राजुरा मुक्ती संग्राम दिनामध्ये, मराठवाड्या मुक्ती दिनामध्ये अतिशय तन मन धनाने आपल्याला समोर आलं आणि स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही आणि ती यशस्वी मोहीम पूर्ण केली. आणि म्हणून निजामांवरती बांब टाकण्याचं काम करण्याचा विचार सुद्धा झाला. आणि म्हणून तुम्हाला सांगत असताना या ठिकाणी राजुऱ्यामध्ये दोन असे नाव मी ऐकलं, वाचण्यात आलं, खरं आम्ही बाहेरचेच आहेत, मला काही अनुभव इथला इतिहास नाही, पण माझे वाचण्यात आलं. एक बाबाराव मस्की, मला वाटते आता ते सुकार का त्यांचे कोणी असतील, बाबाराव मस्की आणि एक लुथडे, ते काय लुथडे, हे दोन जे तरुण होते त्या पिरियडमध्ये, या दोन तरुणांनी सुद्धा निजामांवरती बांब टाकण्याचा विचार केला. आणि म्हणून पहिल्यांदाच आपल्या क्षेत्रातील चार्लीचे सदाशिवराव ताजने, हे सदाशिवराव ताजने बाम आणण्यासाठी चंद्रपूरला गेले. चंद्रपूरवरून बाम आणलं आणि तो बाम आपण आता निजामांच्या सैन्यावरती टाकणार. परंतु निजामाच्या देखरेखीखाली असणारे जे काही हस्तक असतात, लोक हस्तक असतात, त्या हस्तकाच्या लक्षात आलं की या ताजनेकडे काहीतरी आहे बा. आणि मग ताजनेंच्या लक्षात आलं की नाही, आपल्याला त्यांनी बघितलंय. आणि म्हणून दोन घराच्या, राजुऱ्यातली गोष्ट आहे, दोन घराच्या आडातून असं धावत धावत आपण पाणी प्यायच्या उद्देशाने ते निघाले. पण चालता चालता दगड होता, दगडाला ठेच लागली आणि ठेच लागून पडले. पडल्याबरोबर त्यांच्या हातात पिशवी होती बामची.
त्याच ठिकाणी स्फोट झाला आणि पहिला शहीद आपल्या भागातला, आपल्या चारली हे बाजूला जे असणारे चारली गावचं सदाशिवराव ताजने हे पहिले शहीद आपल्या या राजुरा मुक्ती संग्रामातले. त्यांची आपल्याला आठवण झाली पाहिजे, त्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये सद्भावना असली पाहिजे, कारण हा इतिहास आपल्याला माहीत व्हावा, कारण तुम्हाला नव्हता, आम्हाला नाही माहीत, कारण आपला फक्त मराठवाड्याच्या संदर्भात फक्त, परंतु राजुरातल्या लोकांचे नावं त्या इतिहासामध्ये नाही. परंतु हा एक इतिहास आपला राजुरा मुक्ती संग्राम दिनापासून आपण इथे साजरा करतो, दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. राजुरामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतात. आणि त्यानंतर त्या निजामांच्या लक्षात आला की परत पुन्हा एक बाम कुठंतरी आहेत, आणि म्हणून निजामाचा एक पोलीस अधिकारी डायरेक्ट तुमच्या गावाला आला. तुम्हाला माहीत नाही सांगतो कुठं, विश्वनाथ पाटील उपगणलावर यांच्या घरी. त्यांच्याकडे पहारा केला, पूर्ण सभोवताल घराची छाननी केली, पूर्ण घर खोदून काढलं, पण एकही बाम तेव्हा त्यांच्याकडे नव्हता, नव्हताच तिथं ऑलरेडी. पण डाऊट आता वाटला त्यांना की इथं असेल बाम. आणि विश्वनाथ पाटलासोबत उपगणलावरसोबत रामचंद्र झाडे असं नाव वाचण्यात आहे माझ्या, तेव्हा ते त्यांचे सोबती, ते मित्र असतील, त्या दोघांवरती पहारा ठेवला त्यांनी, पूर्ण जवळपास तीन चार तास लागले पूर्ण ते खोदायसाठी, परंतु त्यांच्या घरी तो बाम नव्हता, आढळलाच नाही. मग रामचंद्र झाडेंनी थोडंसं एक आयडिया केली, कल्पना केली, त्या लोकात काय काय नाही विचार येतोच, कारण त्यांना पहारा दिला जात होता, ते तिथून फरार होऊ शकत नव्हते. आणि म्हणून रामचंद्र झाडेंनी विश्वनाथ पाटील उपगणलावर यांच्या कानात जाऊन काहीतरी सांगतो आपण जसं तसं त्यांच्या कानात जाऊन सांगितलं, काही सांगितलं नाही पण सांगितण्याचा प्रयत्न केला. तर निजामाला वाटलं ही काय बोलत आहेत बा, आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं काय बोलत आहे, काय झालं काय नाही असं त्यांनी विचारलं असेल. तेव्हा यांनी मग सांगितलं की आता भारताचे पूर्ण म्हणजे आमचे पूर्ण फौज, भारताचे जे पोलीस सेक्शन आमचे कुठं येत आहे, आमचे गौरीपंत येत आहेत बा, इथं आलेले आहेत असं म्हटल्याबरोबर त्यांना थोडीशी भीती वाटली आणि इथून ते पसार झाले, निघून गेले. म्हणजे अशा रीतीने स्वतःची सुटका केली. म्हणजे यावरून तुम्ही लक्षात घ्या की आपला सुद्धा हा क्षेत्र, आपला सुद्धा गाव इतिहासामध्ये मागे नाही. आणि म्हणून आता चला सरांनी सांगितलं की आपल्याला पहिलं वी आर इंडियन, आपण म्हणतो पण वी आर इंडियन, बरं I am the first Indian असं प्रत्येकाने म्हटलं पाहिजे की मी पहिले भारतीय आहे, त्याच्यानंतर बाकी. पण आज आपल्या देशामध्ये काय चालू आहे ते तुम्हाला माहीत आहे, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. परंतु स्वतःला काही असो ते कोण काय करतंय त्याच्याकडे विचार करायचा नाही काय, कारण समोरचे सगळे करायचं काम करतच असतात, पण आपण एक चांगलं काम करायसाठी आपण तयार झालेलो आहे, जन्मास आलेलो आहे, आणि म्हणून आपण एक चांगलं भारतीय नागरिक होण्याचा प्रयत्न करा. लोक तुमच्याकडे पाहताना वाईट नजरेने पाहतात, चांगल्या नजरेने पाहतील, त्याचा विचार करायचा नाही, बोलणारे बोलत राहू द्या, पण आपण एक चांगलं काम करा, देशासाठी करा. आणि देशाचं पर्यावरण संतुलित ठेवण्याचं काम जर केलं तर निश्चितचपणे तुम्हाला तुमच्या या ठिकाणी जे आपण हे जे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करतो या कार्यक्रमामधून तुम्हाला माहिती मिळावी हा एक त्याचा माझा उद्देश आहे. आणि निश्चितचपणे आपल्या या परिसरामध्ये जेवढे काही आपण जे नाव घेतले त्या सर्व लोकांबद्दल, म्हणजे विशेषतः देशमुख फॅमिली, धोटे फॅमिली, वळसकर, लांडे असे सगळ्या प्रकारचे या ठिकाणी त्या सर्व जे शहीद लोक त्यावेळेला मग त्यानंतर गेलेले आहेत ते त्या सर्वांसाठी परत मी म्हटलं ना, शहीदों के चिताओं पर हर बरस सजते ही मेले, शहीदों के चिताओं पर हर बरस सजते ही मेले, यही निशानी होती है वतन के लिए मरने वाले की, यही निशानी होती है वतन के लिए. त्या सर्व शहीदांना मी माझ्या शाळेतर्फे आपल्यातर्फे परत मी त्यांना स्मरण करतो. आणि आपण राजुरा मुक्ती संग्राम दिन हा अतिशय उत्साहाने साजरा केला या ठिकाणी आपणच मी सांगतो. आणि परत आपले प्रतिष्ठित मान्यवर पाचभाईजी, सुधाकर पाटील पाचभाईजी, लांडेजी आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात, आमच्या विनंतीला मान देऊन आमच्याकडे उपस्थित होतात. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मी माझं लांबलेलं अध्यक्ष भाषण या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.